कालावधीमध्ये स्थापन झाला होता आणि ब्रिटिशांनी त्यांच्या संदर्भात जी काही व्यायाम करणे वगैरे वगैरे ह्या सगळ्या विषय घेतला होता मुळात ती जमीन आहे सरकारची अठराशे पंच्याण्णव मध्ये या क्लबची स्थापना झाली होती स्थापना होणं वेगळं आणि नोंदणी होणं वेगळं अशी अशी मी संस्था स्थापन केलेली आहे साहेब ह्याच्या आपण नोंदणी करावी ही पुढची प्रोसेस असते या माध्यमातून आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला साहेबांनी पण प्रयत्न केला माहितीच्या अधिकाराखाली सातारा तोडला अर्ज दिले अर्जाचं उत्तर आज अखेर आलं नाही त्याच्यानंतर या संस्थेचे चेअरमन अध्यक्ष हे कलेक्टर साहेब असतात म्हणून आम्ही त्यांच्याकडे अर्ज केला माहितीच्या अधिकारात के अपील केलं तिथं उत्तर आलं की हे टेबल आमच्याकडं नाही आहे म्हणजे अर्ज करायचा आणि माहिती पुरवायची नाही याच्यासाठी ही कारणं शोधली जातात हे अत्यंत चुकीचं आहे तुम्हाला एकतर माहिती द्यावी लागेल किंवा नाकारावी लागेल परंतु माहितीच तुम्ही देत नाही याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी गंभीर प्रसंग दिसतोय असं स्पष्ट समोर येतं या क्लबच्या माध्यमातून हा क्लब सातारा ऑफिसर्स क्लब म्हणून ओळखला जातो पण ज्याच्यामध्ये नागरिकांनी सर्वसामान्य जनतेने व्यायाम करावा किंवा त्याचा उपयोग करावा अशी त्याची अपेक्षा हा काय फक्त ऑफिसर्स लोकांसाठीच आहे असा अर्थ काढायचा नाही कारण ती मुळात जागा सरकारची आणि सरकारची जागा सर्वसामान्य पण वापरू शकतो ती वापरत नाही मग या नोंदणीकृत नसलेल्या संस्थेच्या संदर्भात संबंधित पदाधिकारी जे कोण असतील कलेक्टर सोडून त्यांनी लोकांकडून सभासदांकडून लाईफ मेंबरशिपचे पैसे घेतले आणि ते लाईफ मेंबरशिपचे पैसे सिन्स फ्रॉम लाँग बॅक काही वर्षापासून घेतले जात आहेत मग कोणाला आजीवन सभासद व्हायचे मला गव्हर्मेंट केडरमधले सभासद व्हायचे अशा पद्धतीची ती प्रोसेस आहे पण मूळ मुद्दा असा येतो की ही संस्थाच नोंदणीकृत नाही नाहीये तर यांना पैसे घेण्याचा अधिकार आहे का आणि लाईफ मेंबर हा नंतरचाच भाग आहे आता ही संस्था त्यांनी उत्तर दिलंय इतकं सरप्राइझिंग उत्तर आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो सातारा क्लब साताराची स्थापना एकोणीसशे अठराशे पंच्याण्णवमध्ये मध्ये ब्रिटिश सरकारने स्थापन केलेली आहे सदरचा क्लब हा गेले एकशे एकोणतीस वर्ष अस्तित्वात आहे परंतु त्याची कुठेही नोंदणी झाली नसल्याने सातारा क्लब फोरम या नावाने प्रथमता दिनांक सहा जानेवारी दोन हजार तेवीसला ला कंपनी कायद्याप्रमाणे नोंदणी केली जो क्लब गवर्नमेंटच्या कॅडरमध्ये येतो म्हणजे जे कोण संबंधित तिथले विधीज्ञ असतील तरी ही लक्षात आयला पाहिजे होती गोष्ट की आपल्याला हा क्लब जर काय स्थापन करायचा असेल तर या संदर्भात आपण ती प्रोसेस केली पाहिजे कलेक्टर साहेबांकडून परमिशन घेतली पाहिजे की बाबा अशी अशी प्रॉब्लेम आहे हा नोंदणीकृत नाही आहे काय त्याची आपल्याला अडचण होऊ शकते साहेब आपल्याला काहीतरी त्यातून मार्ग काढावा लागेल हे तुम्हाला दोन हजार तेवीस साली लक्षात आलं याचा अर्थ काय की या, या संदर्भात हनुमंत फरांदे सातारा सिटी पोलीस स्टेशनला या माहितीच्या अधिकाराची माहिती आम्हाला मिळालेली नाही आणि हा क्लब अशा अशा पद्धतीनं नोंदणीत होत नाही आहे म्हणून संबंधित पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली त्या तक्रारीचं उत्तर असं आलं की आम्ही हे चौकशीसाठी कलेक्टर साहेबांकडे पाठवतो कलेक्टर साहेब तपास करत नसतात कुठल्या गुन्ह्याच्या संदर्भात ते करण्याचे अधिकार कोणाला आहेत पोलिसांना अशा वेळेला मग जर का ही व्यक्ती त्याच्यासाठी भांडत असेल तर ह्याचं भांडणं किंवा ह्याचा मुद्दा हा बेकायदेशीर आहे हे तरी तपास यंत्रणेनं सांगावं की बाबा या या मुद्द्यानं तुम्ही केलेली तक्रार ही कायदेशीर ठरत नाही आहे म्हणून तुमची निकाली काढण्यात यावी दर तारखेला उत्तर तपास चालू आहे चौकशी चालू आहे तपास आहे चौकशी चालू आहे मग हा क्लब एकशे एकोणतीस वर्ष जर का नोंदणीकृत नव्हता तर ह्याचा जाब त्यांना विचारला पाहिजे असं माझं वकील म्हणून आपल्या पुढं निवेदन राहील आणि त्या संदर्भात जर का संबंधित तपास अधिकाऱ्यांनी जर का कुठली पावलं नाही उचलली तर त्यांच्याविरुद्धसुद्धा दाद मागणं आवश्यक राहील कारण ऑफिसर्स क्लब हा शासनाची जागा आहे कोणाची खासगी जागा नाही सातारा फोरम क्लब हे नाव देण्याचं कारण काय मग जर सातारा ऑफिसर क्लब जर का सगळ्यांना माहीत होता तर तुम्ही त्याच माध्यमातून तो रजिस्टर का नाही करून घेतलाय जॉईंट चॅरिटी कमिशनरकडे मग आम्ही के के हा केलेला आहे दाखवण्यासाठी तुम्ही कंपनी कायद्याचा वापर केला आणि दोन हजार तेवीसला हा तुम्ही नोंदणीकृत केला आता वादा करता धरून तुला की हा नोंदणीकृत आहे कंपनी कायद्याप्रमाणे तुम्हाला माहितीच्या अधिकाराची माहिती द्यायला काय अडचण होती मग दोन हजार चोवीसमध्ये अर्थ होते तर दिलेली नाही हा नोंदणीकृत झाला असंच आपला अर्थ आहे ना की <tip> नाही याची माहिती देण्यात दे दे आज अखेर उत्तर नाही आणि आता विशेष अत्यंत गंभीर येतो की या संस्थेच्या माध्यमातून टेंडर न काढता बांधकामं केलेली दिसतात इलेक्ट्रिकच्या संदर्भात मी माहिती घेतली तर त्याच्या संदर्भात नगर विकास खात्यानं जो नोटिफिकेशन काढलेलं आहे की ॲक्टिव्ह फायर प्रोटेक्शन या सिस्टीममधून सर्व इमारतींनी मी सुरक्षित असल्या पाहिजेत त्याचं उत्तर दिलेलं नाही जे लाईफ मेंबर्स आहेत ते लाईफ मेंबर दोन हजार तेवीसपर्यंत नोंदणीकृत संस्था नसलेल्या संस्थेचे पैसे भरलेले आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा जो काही फ्रॉड झाला असेल गैरव्यवहार झाला असेल ह्याचं उत्तर संबंधित संस्थेचे खजिनदार किंवा सेक्रेटरी यांना देणं आवश्यक आहे परंतु ते देत नाहीत आणि अशा माध्यमातून जर का हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल तर ह्याचा आवाज हा उठवला पाहिजे असं माझं वकील म्हणून आपल्या पुढे एक निवेदनवाद सचिवांविरुद्ध सचिव आणि सेक्रेटरी

माहिती दिली जात नाही आणि तेच सगळे पेपर घेऊन आम्ही सातारा सिटी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली त्याचा तपास केला जात नाही माहितीची जर काय अधिकारात माहिती मागितली असेल त्याचे दोनच उत्तर असतात एक तर माहिती नाकारण्यात येत आहे किंवा ही अशी माहिती दिलेली आहे न्यायप्रविष्ट बाब असेल तर तुम्ही नाकारू शकता की कलम आठप्रमाणे तुम्हाला माहिती देता दे येत नाही तेही उत्तर नाही तुमची माहिती ही तुम्ही तिराईक पर्सन आहात म्हणून तुम्हाला नाकारण्यात येत आहे ही माहिती नाही मग जी व्यक्ती या संस्थेचे आजीवन सभासद आहे ज्यांनी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिलेला आहे त्याला उत्तर त्यांनी दिलेलं नाही हा गुन्हा ठरतो नवीन <coughs> बांधकाम निविदा मागवण्याचा आपण अर्ज केलेला होता अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी कमलेश मधुकर पिसाळ व त्यांचे कुटुंबियांनी सातारा ऑफिसर क्लबचे सभासद असल्याची व त्याची सभासदत्व रकमेची माहिती व त्याच्या पावत्या दिनांक नऊ चार दोन हजार चोवीस रोजीची नोटीसमधील कार्यकारिणी समितीची सूचना याची माहिती मागितली होती तारीख एक सहा दोन हजार चोवीस माहिती नाही संस्था नोंदणीकृत बाबत सण अमुक, अमुक ते आज अखेर सदरची संस्था आपल्या कार्यालयामध्ये कोणत्या तारखेस नोंदणीकृत झाली याची नोंदणीकृत कायदेशीर कामासाठी कायदेशीर कामासाठी माहिती देण्यात यावी चॅरिटी कमिशनरकडं उत्तर आलं ही संस्था चॅरिटी नोंदणीकृत नाही हे त्यांचं पत्र आहे चॅरिटी कमिशनरचं उपरोक्त विषयासाठी आपणास कळवण्यात येते की संस्थेचे कार्यालयाने अभ अभिलेखाचे अवलोकन केल्याचं असे दिसून येते की सातारा क्लब या नावाचा न्यास या कार्यालयात नोंदणीकृत असल्याचे दिसून येत नाही या ठिकाणी असा मुद्दा निर्माण होतो की तुम्हाला सातारा क्लब नसेल नोंदणी करायची सातारा क्लब फोरम हे तरी नोंदणी करायला तुम्हाला काय अडचण होती चॅरिटी कमिशन नाही की नाही या व्यतिरिक्त एकच मुद्दा या ठिकाणी येऊन थांबतो की तुम्ही माहितीच्या अधिकाराची माहिती तुम्ही दिलेली नाही अशा परिस्थितीत त्या सर्व पदाधिकाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई होणं आवश्यक आहे आणि त्यांना निलंबित करणं आवश्यक आहे कलमित मला एक महिना थांबावं लागेल ना एक महिना थांबावं लागेल ना की आता एक महिना होऊन गेला ना एक महिना होऊन गेला त्या तक्रारीला झाला ना अजून नाही झाला अच्छा पण तो ऑप्शन आहेच परंतु सर्वप्रथम न्यायालयाकडे गेलं की न्यायालय विचारते की तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली का असा विषय निर्माण होतो म्हणून आपण पोलिस स्टेशनला तक्रार हाच तर मुद्दा आहे ना ह्याचीच तर माहिती आम्ही सगळी काढ काढतोय आणि दिली जात नाही ना कलेक्टर ऑफिस ना सदरची संस्था जर संस्था तुमची नोंदणीकृत आहे दोन हजार तेवीस नंतर अगदी करता धरून सोडू की कंपनी काय त्याप्रमाणे तुम्ही नोंदणीकृत केली माहिती द्यायला अडचण काय मग तरी उत्तर द्यायला पाहिजे ना की तुम्हाला ही माहिती देण्यात येत नाही म्हणून मग आम्ही अपील करू असे विषय आणि अत्यंत गंभीर विषय संस्थेचं जर काम चाललं असेल तर त्या जितक्या नि कमीत कमी तीन निवेदा मागाव्या लागतात ऑनलाईन एकही निवेदन आहे असाच अर्थ निघतो ना तुम्ही आम्हाला माहिती देत नाही म्हणून मग हे पैसे तुम्ही जे वापरले ते कोणाचे वापरले संस्थेचे वापरले जे जे चेअरमन जे कलेक्टर साहेब आहेत मग ते सुद्धा दोषी ठरू शकतात त्या गोष्टीला या कलेक्टर यापूर्वी होऊन गेले तेवढे एकशे अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचे कोणी कलेक्टर म्हणून काम केले असे आपण वादा करता जाऊन जवळ एकोणीशे सत्तेचाळीस पासून पुढे मी तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे आणि याच गोष्टीचा आवाज उठवणं आवश्यक आहे की सरकारी जागेचा गैरवापर कसा होतो जर गैरवापर केला जात नसेल आणि तुमच्यावरती एलिगेशन केले जात असेल तर तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे ना की हा गैरवापर नाही आहे म्हणून अगदी वादा करता जलो की तुम्ही परमिट रूम सुरू करताय येईल एक्झाम्पल देतो आम्हाला एक्साइज डिपार्टमेंटकडनं हे लायसन मिळालेलं ला। दाखवा ना तुम्ही yes. आणि मग शासकीय जागेमध्ये जर का अशा पद्धतीनं जर का चालत असेल ही अत्यंत गंभीर बाब कुणाच्या आश्रय कुणाच्या चालते असं म्हणणं हे जे सगळं चाललंय त्याला कुणाचं त्रास आता ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष बोलू किंवा अप्रत्यक्ष बोलू बोला कलेक्टर साहेबांचाच हात दिसू शकतो दुसरं कोण याला हे करू शकतो मग पालकमंत्र्यांनी जी दखल घेतली पाहिजे पेरेंट बॉडी ती आहे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी याच्यात दखल घेतली पाहिजे की हे जर का अशा पद्धतीने चालत असेल तर तुम्ही याच्यात तर मग कलेक्टरवरती वरती ते कारवाई करू शकता काही दिसत नाही समोर हे सगळं म्हणजे आंधळ गळतेपीठ खाते असा अशातला भाग आहे सगळा <coughs> अत्यंत गंभीर बाब आहे सहा लाख नव्वद हजार रुपये घेतले जातात सहा लाख नव्वद हजार आणि चौदा हजार एकशे साठ दरवर्षीचे बेंटल बघ आता पेबर किती आहे सगळे बरं सातशे चे आपण पाचशे पकडू एव्हरेज पाचशे बोललेले चौदा हजार हे मेंटेनन्सचे पैसे आहेत आणि मीच त्यांना नोटीस दिलेली होती की कोरोना काळामध्ये क्लब बंद असताना तुम्ही लोकांकडनं मेंटेनन्सचे पैसे कसे काय क्लेम केले काही उत्तर नाही काढले ना काउंटी तर अत्यंत गंभीर बाब आहे आणि ह्याचा आवाज उठायला पाहिजे सुदैवाने हनुमंत फरांजेंना थोडंसं त्याच्यामधली माहिती मिळाली त्याच्या माध्यमातून जी माहिती आहे ती माहिती खरी माहिती आहे कारण त्याला शासनाकडून मिळालेलं पत्र आहे की माईती, माईती आहे। ही संस्था चॅरिटी कमिशनकडून नोंदणीपूर्ण नव्हती आणि आता त्याचंच उत्तर आहे म्हणजे हे जे उत्तर आले ना बघा किती म्हणजे कायद्याचा कसा अभ्यास करणारे लोक आहेत हे चार पाणीपत्र आहे तीन पाणी व्हॉट्सअपवरती पाठवलं म्हणजे फॅक्ट बघा याच्यावरती आपले विश्वासू व्यवस्थापक सातारा क्लब फोरम मॅनेजर आहेत सेक्रेटरीची सैनिक आणि हे कुणाला ऍड्रेस केले हेच नमूद नाही व्यवस्थापक हा संस्थेचा चाललेला कारभार आहे म्हणून माझं असं म्हणणं आहे की पालकमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे याची अशा पद्धतीने जर का पत्र व्यवहार केला जात असेल तर हे तुमच्या पण निदर्शनास आलं पाहिजे बरोबर एक्साईजी जर अपरात्रीपर्यंत अशा गोष्टी चालत असेल तर एक्साइजची परमिशन नसेल तर त्या शहरात क्लबला स्पेसिफिक ह्या मंदिर सेव्ह करायला वगैरे से तर हा भारत चालायला क्लब म्हणायची काय आवश्यकता बारा झाला फरांनी सर तुम्ही कधी मेंबर किती दिवसापासून दोन हजार तीन पासून तीन पर्सेंट तीन तुम्हाला सुरुवातीच्या का आता अक्षर तुम्ही असं कसं जाई काम केलं म्हणून का मला मी तो पहिला मेंटेरन्स बघत होतो इलेक्ट्रिक मेंटेरन्स अच्छा तर ज्या वेळेला रिनोव्हेशन चालू केलं त्यांनी के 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 क्लबचं दोन हजार एकवीसमध्ये ना एकवीसमध्ये मी कलेक्टर साहेबांना पत्र दिलं ते की जे काम केलं जातं हे निकृष्ट दर्जाचं आहे कारण मी <tinyan> <tinyan> <ने देगे> सोळा <ड़सुदा> पंधरा <tinyan> <tinyan> ते सोळा वर्षे इलेक्ट्रिक मेंटेनन्स केलेला आहे मग यांनी डायरेक्ट एक कॉन्ट्रॅक्ट केले सुद्धा आत्ताचे जे सचिव आहेत त्यांच्या मित्राला कॉन्ट्रॅक्ट दिलं म्हणून त्याविरोधात मी पत्र दिलं होतं साहेबांना त्याचं मला कुठलंही उत्तर आलेलं नाही त्यावेळेस मग आता हे लोक तुम्ही असा आक्षेप देऊ शकतात की नाही यांना आम्ही कॉन्ट्रॅक्ट केलं नाही म्हणून हे काय तरी माझं तेव्हा कॉन्ट्रॅक्ट मागायचा हेतू नव्हताच मला काम चांगल्या पद्धतीनं हो हा हेतू होता <tinyan> <tinyan> आग लागली बरोबर आहे त्याच्यावरती राजकारण झालं आग लावली कोण म्हणला आग लागली तो विषय बाजूला ठेवे पण आग लागली हे तर निश्चित होत म्हणून तत्कालीन केंद्र शासनाने नगर विकास खात्याकडून एक नोटिफिकेशन काढलेलं आहे ते कदाचित तुम्हाला कोणाला माहीत नसेल ते नोटिफिकेशन असं आहे की घरामध्ये अग्निशमन सोबत अग्निरोधक यंत्रणा लावली गेली पाहिजे आणि फायर ब्रिगेडकडून मात्र ओ सी ॲज इट इज दिली जाते आज तुम्ही आम्ही सगळे ज्या घराचा टॅक्स भरतोय ना ते घर अग्निरोधक सुरक्षेसोबत नाहीये आणि कायदा असं म्हणतो की मानवनिर्मित दुर्घटना घडणारा जर का मोठी गोष्ट असेल तर ती टाळण्यासाठी संबंधित प्रशासनाने किती व्यवस्था करावी हा सुद्धा मुद्दा सातारा क्लबमध्ये मी उपस्थित केलेला होता उत्तर सातारा क्लबमध्ये घोषणा असं आहे की दोन हजार आता त्यांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की दोन हजार तेवीस साली हा क्लब नोंदणीकृत केलेला आहे पण नोंदणीकृत व्हायला पाहिजे तर व्हायला पाहिजे होतं धर्मादाय आयुक्त यांच्याकडे त्यांनी तो नोंदणीकृत केलेलं आहे की सातारा क्लब फोरम म्हणजे कंपन्या खाली नोंदणीकृत केलेला आहे या याबद्दल आपण काय कोणती कारवाई करताय आता आम्ही तो अर्ज दिलेला आहे पोलीस स्टेशनला त्या अर्जामध्ये सविस्तर लिहिलेला आहे की कुठल्या प्रकारे आम्ही यांच्या यांच्यावर कारवाई आहे किंवा कुठल्या प्रकारे आम्हाला तुमच्याकडून जे काही झालेलं आहे जे गैरव्यवहार झालेला आहे त्या पोलिस अर्जामध्ये दिलेला आहे आणि तो अर्ज एस पी साहेबांकडे एक दिलेला आहे आणि सातारा सिटी पोलीस स्टेशनकडे दिलेलं आहे सातारा क्लबमध्ये कोणते गैरव्यवहार व्यवहार होते आपल्याला काय माहिती आहे नाही काय तुम्ही याचे पर... आधी पैशाचे अप पैशाचे गैरव्यवहार हा व्यवहार होत आहे गैरव्यवहार होत आहे सातारा क्लब हा कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांच्या ह्याच्या चा, चालतो पण हा आता तो ट्रस्टीकडे दिलेला आहे त्याबद्दल आपली काय माहिती ते समिती अध्यक्ष कलेक्टरांची भूमिका नाही अजून भूमिका कळलेली नाही तर अजून आम्हाला दिलेल्या अर्जाला उत्तर मिळालेलं नाही